हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज खास आपण आजच्या ब्लॉगमध्ये भेटतोय कारण आहे विहानचा बर्थडे. तर इकडे विहानला सर्वप्रथम सर्वांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा खूप साऱ्या भेटल्यात, त्याबद्दल विहान काय बोलशील?
Thank you.
Thank you सर्वांना. बाबू, तू काय बोलशील? Thank you. युवांशकडनं पण सगळ्यांना thank you. आणि आता आपण आलेलो आहोत केक घेऊन आणि केकसोबत आपल्याकडे अजूनही खूप साऱ्या वस्तू आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवेल. पण आपण आज खास आलेलो आहोत एका आश्रमाला भेट देण्यासाठी. तो आश्रम काय आहे, तिथलं नाव काय आहे, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या घरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. हेडुसनाच्या गावच्या इकडे आपले इवा स्कूल आहे. इवा स्कूलच्या पाठीमागेच हेडुसनाच्या रस्त्याने आलात तुम्ही तर इवा स्कूलच्या पाठीमागेच ही अंकुर बालविकास केंद्र आहे आणि तिथे आपण बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. घरी तर आपण नेहमीच करतो, पण काय कधीतरी वेगळं काहीतरी करावं हा असा माझा विचार होता आणि त्यामुळे मी युवांशला, विहानला आणि विहानच्या पप्पांना घेऊन आलेली आहे. तर चला आता आपण आश्रममध्ये जाऊया. तर ही सारा सोसायटी आहे आणि इकडे आपण आता आतमध्ये जाणार आहोत. तर आता आपण जस्ट आपण आश्रममध्ये आलेलो आहोत. इकडे मी, मिस्टर, युवांश, विहान आणि इथे आपल्यासोबत आहे चार्ली. हाय, कशी आहेस? तर ती आपल्या सगळ्यांची ओळख करून देईल. पहिलं मी तुम्हाला दाखवते, आश्रमामध्ये खूप सारी मुलं आहेत.
नमस्ते, माझं नाव सरिता यशवंत पाटील. इयत्ता दुसरी, शाळेचं नाव झेडपी मोठं पोलीस बनणार. नमस्ते, माझं नाव राणी राजनीती, इयत्ता पाचवी, शाळेचं नाव झेडपी दुसरी, मोठं टीचर.
नमस्कार, माझे नाव हर्षद पाटील, इयत्ता पाचवी, शाळेचे नाव झेडपी मोठं. नमस्ते, माझं नाव वैष्णवी रामार्जुन, इयत्ता पाचवी, शाळेचं नाव झेडपी डुकरी, मला मोठं डॉक्टर बनायचं.
नमस्ते, माझं नाव लाली राजूसा, इयत्ता सहावी, शाळेचं नाव झेडपी, मोठं डॉक्टर बनणार.
नमस्ते, माझं नाव दुर्गा दीपक पवार. मी आता दहावी शिकते. माझ्या शाळेचं नाव सखाराम शेठ विद्यालय. मला मोठं टीचर बनायचं.
नमस्कार, माझं नाव निलेंदू हंसा, इयत्ता दहावी, माझ्या शाळेचं नाव सखाराम शेठ विद्यालय, मोठं फॅशन डिझायनर.
नमस्ते, माझं नाव पलक, एक मोठे डॉक्टर बनेल. नमस्ते, माझं नाव प्रवीण प्रभू लागले, इयत्ता पहिली, शाळेचं नाव झेडपी दुबने, डॉक्टर बनेल. नमस्ते, माझं नाव राजेश्री रामार्जुन, इयत्ता दुसरी, शाळेचं नाव झेडपी मोठं डॉक्टर बनेल.
नमस्ते, माझं नाव वैष्णवी सोमन खापरे, इयत्ता चौथी, माझ्या शाळेचं नाव झेडपी दुबने, मोठं टीचर बनेल.
नमस्ते, माझं नाव पूर्वी शिंदे, इयत्ता पाचवी, माझ्या शाळेचं नाव झेडपी दुबने, मोठं डॉक्टर बनेल.
नमस्ते, माझं नाव प्रणाली जाधव, इयत्ता
नमस्ते, माझं नाव जिगर संजय त्रिभुवन, शाळेचे नाव झेडपी उडुपणे, मोठं. नमस्ते, माझं नाव धनंजय शिवाजी काकडे, इयत्ता तिसरी, शाळेचं नाव झेडपी दुसरे, मोठं इंजिनियर. नमस्ते, माझं नाव शुभम संजय त्रिभुवन, इयत्ता तिसरी, माझ्या शाळेचं नाव झेडपी उडुपणे, मोठं कमांडो.
नमस्कार, माझं नाव सचिन मनोहर खंदारे, इयत्ता सातवी, शाळेचं नाव झेडपी उडुपणे, मोठं पोलीस बनणार. नमस्ते, माझं नाव भावेश सतीश शिंदे, इयत्ता सहावी, माझ्या शाळेचं नाव झेडपी डुटणे, मोठं आर्मी बनणार.
नमस्ते, माझे नाव रिया सुभाष सावंत, इयत्ता आठवी, माझ्या शाळेचे नाव सखाराम शेठ विद्यालय, मोठा आर्मी बनणार.
नमस्ते, माझे नाव युवराज संजय त्रिभुवन, इयत्ता पाचवी, शाळेचे नाव झेडपी उडुपणे, मोठं आर्मी जाणार.
नमस्ते, माझं नाव माझं मला शंकर आमकर, इयत्ता दुसरी, शाळेचं नाव झेडपी उडुपणे, मला मोठं कमांडो बनायचं आहे.
ए शांत.
नमस्कार, माझं नाव विघ्नेश मनोहर खंदारे, इयत्ता चौथी, शाळेचं नाव झेडपी उडुपणे, मोठं क्रिकेटर.
नमस्ते, माझे नाव गणेश पवार, मी इयत्ता पाचवी, माझ्या शाळेचं नाव झेडपी डुटणे, मला मोठं क्रिकेटर बनायचं.
नमस्ते, माझं नाव सोमनाथ सुभाष इयत्ता पाचवी, शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा डुटणे, मोठं कमांडो बनायचं.
नमस्ते, माझे नाव मंजुला शंकर आमकरे, इयत्ता दहावी, शाळेचं नाव झेडपी उडुपणे, मोठं क्रिकेटर.
ए शांत.
नमस्ते, माझं नाव कार्तिक नील लाटे, इयत्ता आठवी, माझ्या शाळेचं नाव सखाराम शेठ विद्यालय, मोठं आर्मी.
नमस्ते, माझं नाव अभिषेक मनोहर खंदारे, इयत्ता नववी, शाळेचं नाव सखाराम शेठ विद्यालय, मला मोठं आर्मी.
नमस्ते, माझं नाव चार्मी जय शिंदे आणि इयत्ता दहावी, माझ्या शाळेचं नाव सखाराम शेठ विद्यालय, मोठे एअर होस्टेस आहे.
आज बर्थडे आहे आणि बर्थडे निमित्ताने आम्ही तुम्हाला भेटायला आलं. तर विहान, तुझं नाव सांग.
माझं नाव विहान रोजी पाटील. मी आता अभ्यासला आहे, क्लास फिफ्थ. मला मोठा होऊन आर्मी.
अरे वा. केक कट करायचा आपण. सगळेजण केक खाणार ना? तुम्हाला युट्यूबला लावू, ठीक आहे?
हो.
चला.
कोणाचा वाढदिवस आहे?
छोटू का मोटू? मोठ्याचा वाढदिवस आहे.
माझ्या बर्थडे.
कोणाचा बर्थडे बेटा?
माझ्या बर्थडे.
हॅपी. तू वाजवतो टाळी?
तू वाजव गाणी.
दोघं बघा जरा इकडे बाळांनो.
इकडे बघ.
चल पटकन भरून घेऊ. जरा जायचं असेल.
डब्बे काढून ठेवले.
तुम्ही आटपा, मी आहे हा.
हो हो, चालेल.
हे दार
कोण कोण राहिले आता? ताई, डिश आहे ना, मॅडमने काढून दिली. घे बेटा. होय. डिश ठीक आहे तुला. पकड. दीदी घे. घ्या तुम्ही पण. हाय करा सगळेजण, हाय करा. हाय. परत बोला सगळेजण, हॅपी बर्थडे विहान. अरे वा, thank you. बोल thank you सगळ्यांना, बोल thank you. Blanket दे सगळ्यांना, ब्लँकेट दे, ब्लँकेट दे. ताईंना बोलवते फोटो काढायला. ताई, या फोटो काढायला. आम्हाला तर माहीत झालं, आम्ही येऊ प्रत्येक महिन्यामध्ये, जसं आम्हाला वेळ भेटेल तसं काहीतरी.
हो, बाय.
नाही, तुम्ही काय
Anuradha Patil. YouTube माहिती आहे ना? मध्ये Anuradha Patil टाका. विहान बर्थडे, विहान बर्थडे टाका. हा, केक खायचे बघू, याला केक दे.
कोणाला केक पाहिजे?
Bye.
Bye.
Okay,
Bye, next time परत या.
बाय.
बाय, परत या.
Bye.
बाय, नेक्स्ट टाइम परत या.
Bye. परत या. बाय दादा.
बाय दादा.
Bye bye bye.
Bye, next time परत या. नेक्स्ट टाइम परत या.
नक्कीच.
बाय बाय बोल, आम्ही नंतर वापस येऊ, वापस येणार आम्ही तुम्हाला भेटायला. बोल बाय सगळ्यांना.